Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणतीही नवीन साडी घेण्याआधी आपण अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून नवनवीन आणि ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन पाहत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी लुक देणाऱ्या प्युअर ग्लास ऑर्गेन्झा क्रश साड्या खूप फॅशनमध्ये आहेत आणि या साडीवर थ्रेड फ्लॉवर एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असल्याने ही साडी अजूनच क्लासी आणि ट्रेंडी दिसते. या साडीवर मल्टी कलरमध्ये केलेले एम्ब्रॉयडरीचे वर्क साडीची शोभा आणखीन वाढवतात. या लेटेस्ट ऑर्गेन्झा साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीतील सर्वच कलर हे ट्रेंडिंग आणि आकर्षक आहेत. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. मॉडर्न, हाय क्लास आणि ट्रेंडी दिसण्यासाठी अशा पॅटर्नच्या साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात आणि या सॉफ्ट फॅब्रिकच्या ऑर्गॅन्झा साड्या खूपच आरामदायी आहेत. जर तुम्हाला ऑर्गॅन्झामध्ये न्यू, फॅन्सी आणि तितकीच कम्फर्टेबल साडी हवी असेल तर या साडीचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करा. या साडीवरील ब्लाऊजही आकर्षक थ्रेड वर्कमध्ये दिलेला आहे. या साड्यांमधील ग्रे कलरही खूप आकर्षक आहे. नवरात्रोत्सवामध्ये नेसण्यासाठी ग्रे कलरची साडी तुम्ही पिक करू शकता. मैत्रिणी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 3 ते 8 ग्रॅम सोन्याच्या नेकलेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.